दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांची पालखी संत नगरीतून पंढरपूर येथे जात असते. यंदाही पालखी आज रोजी शेगाव येथून पंढरपूरसाठी रवाना झाली आहे. सर्व नियोजनाची तयारी संत गजानन महाराज संस्थानकडून पूर्ण झाली आहे. यंदा दिंडीचे हे पंचावन्नवे वर्ष असून जवळपास सातशे वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात या दिंडीचे प्रस्थान झाले. या दिंडीत सातशे वारकरी, अडीचशे पताकाधारी, अडीचशे टाळकरी, दोनशे सेवेकरी असा मोठा ताफा घेऊन श्रीची पालखी निघाली आहे. पुढील एक महिना पायी प्रवास करून पंधरा जुलै रोजी ही पालखी पंढरपूर येथे पोहोचणार आहे. पंढरपूर येथील आषाढी उत्सवात हे सर्व वारकरी सहभागी होणार आहे. यंदा आषाढी एकादशी सतरा जुलैला आहे. या दिवशी समस्त वारकरी संप्रदाय विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये जमतो. त्यासाठी राज्याच्या विविध भागांमधून संतांच्या पालख्या पंढरपूरकडे येतात. आषाढी एकादशीसाठी यंदा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे यंदाच्या आषाढी वारीसाठी एकोणतीस जूनला प्रस्थान होणार आहे. पंढरपुरात चार दिवसाच्या मुक्कामानंतर आषाढीचा सोहळा संपवून संत ज्ञानेश्वरांची पालखी एकवीस जुलैला परतीच्या प्रवासाला निघेल. यासाठी भाविक पायदळ वारीसाठी सज्ज झाले असून आज रोजी गजानन महाराज संस्थानच्या पालखीचे ब्राह्मवृंदाच्या हस्ते विधिवत पूजा करून श्रीच्या सेवधारी व्यवस्थापकीय विश्वस्तांच्या उपस्थितीत सकाळी सात वाजता विठुरायाच्या दर्शनासाठी निघाली. गणगण गणात बोते जय गजानन श्री गजानन विविध अभंगाच्या निनादात श्रीची पालखी भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. पालखीचे यंदा पंचावन्नवे वर्ष असून सतत प्रवास करून श्रीची पालखी पंढरीत दाखल होणार आहे. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी सोहळा आपटून पालखीच्या परतीचा प्रवास राहणार आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी संपूर्ण भारतभरातून लाखो वारकरी भाविक आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होणार आहेत.